धडा दुसरा उर्वरित भाग. आपल्या लाडक्या लेकीच्या आठवणीने अण्णाजी पंत मात्र अजूनही वेडेपिसे व्हायचे. पंतांच्या आगमनानंतर वातावरण अधिकच गंभीर बनले. न्यायाधीश प्रल्हाद निराजी बावरून गेले. त्र्यंबकरावाने आपले मुंडासे काढून शिवाजीराजांच्या पायावर ठेवले. तो दुःखी स्वरात सुरात ओरडला, महाराज, गरिबाची सून गरिबाला परत करा हो. वाडकर पितापुत्रांच्या किंकाळ्यांनी अण्णाजींना अधिकच धारिष्ट्य आले. ते महाराजांना बोलले, राजे, कल्याणच्या मुसलमान सुभेदाराच्या सुरू सुस्वरूप सुनेला साडीचोळीचा आहेर करून सन्मानानं परत पाठवणारे आपणच होतात ना? जाऊ दे महाराज, ह्याच दरबारात ह्या डोळ्यांनी खूप चांगले दिवस पाहिले आहेत. म्हणूनच पुढचं काही बोलवत नाही. अण्णाजी दत्तोंनी शरमेने खाली मान झुकवली. महाराजही कमालीचे खजील दिसू लागले. त्यांनी रागानेच येसूकडे नजर वळवली. मात्र घडल्या प्रकाराचा कसलाही परिणाम येसूबाईंवर झाल्याचे दिसत नव्हते. उलट एक प्रकारच्या अभिमानाने आणि निर्धाराने त्या तेजस्वी दिसत होत्या. त्यांनी पंतांच्या तोंडाला तोंड देत सरळ सवाल केला, पुराव्याशिवाय भलता सलता कोणावर किटाळ घ्यायचा अधिकार कोणालाच नसतो. अन अब्रू म्हणाल तर ती जशी प्रजेला प्यारी असते तशीच युवराजांनाही. येसुबाईंच्या अचानक हल्ल्याने पंत काहीसे वरमले. मात्र महाराजांनी तातडीने हस्तक्षेप करून येसुबाईंना रोखले. सुनबाई, तुम्हावर कदाचित पतिप्रेमाची भुरळ पडली असेल, परंतु तुमच्यापेक्षाही एक पिता या नात्यानं आम्ही युवराजांना चांगलं ओळखलो ओळखतो. मघापासून ज्यांच्याभोवती वादाचं वादाची वावटळ घोंगावत होते ते शंभूराजे मात्र चूप होते. फक्त श्रवणभक्ती करत होते. आपल्या पित्याचा आपल्याबाबतचा अविश्वास, अलीकडची त्यांची आपल्यावरची गैरमर्जी, पितापुत्रांचे संबंध बिघडावेत म्हणून राजदरबारात प्रत्ययी घ घडणारी का कटकारस्थाने या साऱ्यांचा वास त्यांना केव्हाच लागला होता. त्यांना अधिक राहवले नाही. दुःखी सुरात शंभूराजे बोलले, आबासाहेब, दुःख याचंच वाटतं की आम्हाकडून काही गुन्हा घडला नसताना आम्हाला गुन्हेगार ठरवलं जात आहे. हा घोर अन्याय आहे आबासाहेब. आपण आज घडलेल्या प्रकरणाची जरूर शहानिशा करावी. तपासानंतर आपलीही खात्री पटेल की आज होळीच्या माळावर ऐन मिरवणुकीत आतषबाजीच्या गोळ्यांऐवजी तोफेतून खरेखुरे गोळे उडवले जाणार होते. कटवाले तुमच्या जीवावर उठले होते आबासाहेब. त्याची त्याची वेळेत खबर द्यायला ही निष्पाप गोदू पुढे धावली. ती मूर्ख ठरली आणि आम्ही बदनाम. शंभूराजे केवळ कपोलकल्पित कथांवर राज्य चालवता येत नाही. त्यासाठी अस्सल पुराव्याची आवश्यकता असते. अण्णाजी पंतांची धुसफूस वाढली होती. आपल्या वारसदारावरच्या उघड आरोपामुळे थोरले महाराज हवालदिल बनले होते. तितक्यात तिथे मुल्ला हैदरांची स्वारी येऊन पोहोचली. थोरल्या राजांनी त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघितले. त्यांच्या न्यायबुद्धीवर राजांचा खूप विश्वास होता. साठीतले मुल्लासाहेब पापण्यांची उघडझाप करीत म्हणाले, महाराज, आपल्या आदेशानुसार आज वाघ दरवाजाजवळच्या तोफेसाठी पोहोचलेल्या बारुदाची आम्ही चौकशी केली. ती आतषबाजीची दारू नव्हतीच. सारे अचंबित झाले. हिंदवी स्वराज्याच्या राजधानीतच घातपाताचा हा प्रकार घडत होता. ही बाब खूप चिंतेची होती. मुल्ला हैदरांनी आपल्या चौकशीचा पूर्ण वृत्तांत सांगितला. गडावरच्या बारूदखान्यातून तोफगोळे वाघ दरवाजाकडे नव्हे, कुठेच रवाना झाले नव्हते. त्याच दुपारी काळ्या हौदाकडे संशयित दिसणाऱ्या सहा सात जणांना गडकरी कान्होजी भांडवलकर यांच्या पथकाने रोखले होते. तेव्हा ते भामटे कैद चुकविण्यासाठी भवानी कड्याच्या दिशेने पळाले होते. त्यांनी त्या अजस्र कातीव कड्यावरून खाली बगलेच्या किर्र जाळवंडात उड्या ठोकल्या होत्या. तिकडे संशयितांचा शोध अजून सुरू होता. थोड्याच वेळात स्वतः कान्होजीरावही सदरेवर पोहोचले. त्यांनी शिवाजीराजांना सांगितले, महाराज, त्या संशयितांपैकी चारांची प्रेतं सापडली आहेत. वरच्या लिबासावरून ते बाहेरचे पठाण दिसतात. याआधी या मुलखात त्यांना कोणी बघितलं नव्हतं. शिवरायांच्या चर्येवरच्या ताणल्या गेलेल्या रेषा मावळल्या. त्यांच्या चमकत्या बाहुल्यांनी गोदूकडे कृतज्ञतेच्या भावनेने पाहिले. दुश्मनांनी एका मोठ्या कारस्थानाचे धागेदोरे विणल्याची त्यांना खात्री झाली. शंभूराजांकडे मोहरा वळवत ते बोलले, एवढी तातडीची खबर होती तर आपण वाघ दरवाजाकडे धावण्यापूर्वी आम्हाला आगाऊ कल्पना का दिली नाहीत युवराज? तिकडे धावून तोफा निकामी करून मराठ्यांच्या पंचप्राणाचं रक्षण करणं हे आमचं प्रथम कर्तव्य होतं आबासाहेब, शंभूराजे उत्तरले. शिवाजीराजांची कठोर नजर वाडकर पितापुत्रांवर खिळली. त्या दोघांचीही भंबेरी उडाली होती. ते ततफफ करीत राजांकडे बघत होते. घडल्या प्रकारात नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे याची अण्णाजींनाही कल्पना आली. त्यांचा आरंभीचा ताठा आपोआप सैल झाला. आता सर्वांच्याच नजरा थोरल्या महाराजांकडे वळल्या. थोरल्या राजांच्या मुखातून निरशिशिर विवेकबुद्धीने शब्द बाहेर पडले. अण्णाजीपंत, ह्या प्रकरणाचं एकूण गूढ वाढलं आहे. त्याची पूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. कान्होजी, चौकशी पूर्ण होईपर्यंत या बापलेकांना कच्च्या बंदीखान्यामध्ये ठेवून द्या. त्र्यंबकराव आणि निवासराव यांच्या पाठीला भाल्याची टोकं लागली. त्यांची रवानगी बंदीशाळेकडे झाली. त्यांच्यासाठी अण्णाजी काहीही करू शकले नाहीत. गोदू तशीच बावरून उभी राहिली. अण्णाजी तिच्या जवळ गेले. तिच्या डोक्यावर हात ठेवत बोलले, चल पोरी, कालपासून खूप त्रास सोसावा लागला तुला. चल आपल्या मावशीच्या घरी. गोदूने अण्णाजींचा हात झटकला. ती काहीच बोलली नाही. ती इतकेच बोलली, महाराज, मला नाही जायचं कोणाही नातलगाकडे. जे झालं ते खूप झालं. शिवरायसुद्धा पेचात पडले. गोदूबद्दल त्यांच्या मनात खूप अनुकंपा निर्माण झाली होती. इतर वेळी तिच्या बहादुरीबद्दल त्यांनी आपल्या गळ्यातला रत्नहारही तिच्यावरून ओवाळून टाकला असता. पण वाडकर गुन्हेगार निघाले तरी अण्णाजींचे जवळचे आप्त होते. चौकशी पूर्ण होईपर्यंत आपल्या अष्टप्रधानातील दरकदाराचा कोणत्याही प्रकारे पाणउतारा होऊ नये याची राजे काळजी घेत होते. पण गोदूचं काय करायचं? शिवाजीराजेही विलक्षण पेचात पडले. अण्णाजी तिला आपणाकडेच नेऊ इच्छित होते. गोदू त्यांच्याकडे जायला बिलकुल तयार नव्हती. शेवटी राजांनीच निर्णय दिला, ती अज्ञान मूल नव्हे, तिला तिचे ठरवू द्या. राजे निर्णय देऊन मोकळे झाले. पण गोदूला काहीच कळेना, जायचे कुठे? आवर्तात अडकलेल्या पाचोळ्यासारखी गोदू तशीच काही काळ उभी राहिली. तिने प्रथम शंभूराजांच्या धीरगंभीर मुद्रेकडे पाहिले. तिची नजर युवराजांच्या बाजूला उभ्या असलेल्या येसूबाईंकडे गेली. येसूबाई लामणदिव्यातल्या ज्योतीसारख्या तेजस्वी, प्रेमळ, शीतल, स्निग्ध भासल्या. अचानक गोदूला गदगदून आले. तिने तशीच पुढे धाव घेतली आणि येसूबाईंना कडकडून मिठी मारली. ती काकुळतीने बोलली, युवराज्ञी, आपणच मला पदरात घ्या. तुमची दासी म्हणून पडेल ती कामं करायला मी तयार आहे. जिच्यामुळे आपल्या पतीवर बाल बालंट आले तीच गळ्यामध्ये पडली होती. या अचानक उद्भवलेल्या प्रसंगाने येसूबाईंसह सर्वांचीच पंचाईत केली. शिवाजीराजे विस्मयचकित चर्येने येसूबाईंकडे पाहत होते. त्यांच्या मिठीत मदतीसाठी धावलेल्या गोदूचा देह थरथरत होता.
लोण्याच्या गोळ्याहून हळुवार हात फिरवावा तसा त्यांनी गोदूचा चेहरा वात्सल्याने कुरवाळला. त्या धाडसानं बोलल्या, "ठीक आहे गोदू, तू तुझी पुढची व्यवस्था लागेपर्यंत तू राणीवशात राहू शकतेस. एका हुजऱ्याला हुकूम केला, हिला घेऊन जा आमच्या महालाकडे. मी पाठोपाठ आलेच." येसूबाईंच्या वर्तनाला शिवाजीराजे आक्षेप घेतील अशी पंतांची समजूत होती. परंतु महाराजांनी तिकडे दुर्लक्ष केले. उलट त्यांनी मुल्ला हैदरांना वाघदरवाजाकडे घडलेल्या प्रकरणाची सखोल चौकशी करायचे आदेश दिले. थोरले राजे आपणास हवे तसे वागत नाहीत याची जाणीव होताच अण्णाजी दत्तो खजील झाले. उपरणे झटकत राग न दाखवता पंत रागानेच सदरेवरून निघून गेले. आता महालामध्ये थोरले महाराज, संभाजीराजे आणि येसूबाई या तिघांशिवाय कोणीही नव्हते. महाराज दुखऱ्या नजरेने युवराजांकडे पाहात होते. त्याचवेळी नानाविध भावनांचा कल्लोळ युवराजांच्या मुखावर उसळला होता. संभाजीराजांना अधिक धीर धरवेना. ते अत्यंत नम्र सुरात बोलले, "आबासाहेब, माफी असावी. खूप मनस्ताप दिला आम्ही. पण झाल्या प्रकरणात आमची काहीच चूक नव्हती आबासाहेब." "शंभो, आपण हिंदवी स्वराज्याचे युवराज आहात. त्यात आपली उमरही भर एकोणीस वर्षांची आहे. निदान यापुढे तरी पाचपोच ठेवून रीतीभातीनं आपण वर्तन कराल अशी अपेक्षा बाळगावी बाळगावी का आम्ही? आबासाहेब, एखाद्याकडून गुन्हाच घडला नसेल तर त्याला गुन्हेगार समजून सजा द्यायची हा कुठला निर्णय? हा कुठला न्याय? शिवाय आबासाहेब, एक वेळ आपले युवराज बदचालीचे निघाले असे आपण समजू. पण रायगडाच्या संरक्षणात इतकी ढिलाई केव्हापासून पडू लागली? मतलब? चितरदरवाजाची पोलादी द्वारे आजकाल कधीही रात्री बेरात्री कशी काय उघडली जातात? तेही खुद्द छत्रपती गडावर मुक्कामाला असताना? शिवाजीराजे उपहासाने हसले आणि बोलले, "वेडाच आहेस पोरा. अरे सायंकाळी एकदा चितदरवाजा बंद झाला की दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत माणूसच काय पण एखादी गोमही वर खाली जाऊ शकत नाही." राजांच्या उत्तरावर संभाजीराजे म्हणाले, "असं असेल तर त्याच दरवाजातून अण्णाजीपंत आणि मंडळी बोलतात तशी पहाटेची माणसं जातात कशी आणि सकाळ व्हायच्या आधी वाडकरांच्या सुनेला पळवून आणतात कशी?
शंभूराजांच्या प्रश्नावर शिवाजीराजे चांगलेच चमकले. युवराजांवर आज उजळ उडवलेली राळ आणि वस्तुस्थिती यामध्ये काहीतरी तफावत आहे खास. त्याचवेळी शंभूराजांच्या मुखातून बाहेर पडणारे शब्द शिवरायांचे काळीज चिरत गेले. आबासाहेब, आजकाल आमचे दिवस इतके फिरले आहेत की महाराजांनी आपल्या हृदयाची कवाडं शंभूसाठी बंद करून टाकलीत. अन तिकडे चोर चिलटांनी केव्हाही ये जा करण्यासाठी चित दरवाजाच्या पोलादी दारांना मात्र पाय फुटू लागले आहेत. युवराजांच्या बोलांवर बरोबर पित्याच्या हृदयातले वात्सल्य उचंबळून आले. शंभूराजांच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवत महाराज बोलले, एवढं मनाला लावून घेऊ नकोस पोरा, कुठेतरी गफलत आहे हे खास. आम्ही जरूर चौकशी करू. आबासाहेब, स्पष्ट सांगतो, तुम्हाला तुमच्या प्याऱ्या पुत्रापासून दूर लोटण्यासाठी साऱ्या सुष्ट दुष्ट शक्ती एक झाल्या आहेत. महाराजांनी ममतेने शंभूराजांना आपल्या शेजारी बसवून घेतले. त्यांच्या पाठीवरून स्निग्ध हात फिरवत ते बोलले, आमच्या कारभाऱ्यांकडून काही चुका घडल्या तर त्याची निश्चित शहानिशा केली जाईल. परंतु एक लक्षात ठेवा शंभो, आमचे अष्टप्रधान, आमचे दरगदार, स्वराज्याचा प्रास प्रासाद उभा करण्यासाठी गेली चाळीस वर्ष रात्रीचा दिवस करणारे हे सारे आमचे जीवाचे जिवलग आहेत. त्यांचा मानमर्ताप, त्यांची प्रतिष्ठा जपणं हे युवराज या नात्यानं तुमचंही कर्तव्य आहे. आपण आपले वर्तन सुधारा, अन्यथा. अन्यथा काय? शंभूराजांच्या नजरेने प्रश्न केला. तुमच्याशिवाय आम्ही एकट्यानं कसं जगायचं याची आम्हाला सवय करून घ्यावी लागेल. महाराजांचे ते तीक्ष्ण जळजळीत शब्द कानावर पडताच महापुराच्या लोंढ्यात एखादं झाड सहज उन्मळून पडावे तशी युवराजांची स्थिती झाली. संभाजीराजांच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. ते बोलले, आबासाहेब, आपल्या दुराव्याच्या कल्पनेने आमचेही काळीज तिळतिळ तुटते. एक वेळ ह्या संभाजीला हत्तीच्या पायांखाली तुडवून मारायची शिक्षा आपण खुशाल द्या. त्या वेदनांचा उत्सव खुशाल पचवेन मी. परंतु तुमच्यापासून ताटातूट या कल्पनेनेच धरबंद सुटतो आमचा. एकाएकी शंभूराजांच्या हृदयात आपल्या आजीची, जिजाऊंची आठवण दाटली. तू नेहमी शिवबाच्या सावलीत राहत जा शंभूबाळ, हा फक्त एकच कानमात्र कानमंत्र त्यांनी युवराजांना दिला होता. मात्र अलीकडे दिनमान बदलत होते. उभ्या जगावर मायेची पाखर घालणाऱ्या थोरल्या राजांकडे शंभूसाठी वेळ नव्हता. न राहून शंभूराजे दाटल्या कंठाने बोलून गेले, आबासाहेब, आमच्यामध्ये एक दोष नक्कीच आहे. कोणता? राजांनी अस्पष्ट शब्दात विचारले.
एक वेळ ह्या वेड्या संभाजीशिवाय शिवाजीराजे जगू शकतील, पण आपल्या सावलीच्या आडोशाशिवाय या संभाजीला जगणं केवळ अशक्य आहे. बस, हाच आमचा दोष. आपले काहीतरी चुकते आहे याची जाणीव शिवाजीराजांना झाली. शंभूराजांनी आपल्या जन्मदात्रीचे तोंड कधीही पाहिले नव्हते. त्यांना पुत्रासारख्या वाढवणाऱ्या जिजाऊसाहेबसुद्धा केव्हाच देवाघरी गेल्या होत्या. राज्याभिषेकाच्या सोहळ्यापर्यंत ज्याला आपण होनहार पुत्र मानत होतो, ज्याने बालवयात कर्नाटकातील कोलारची जहागीर सांभाळून दाखवली, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज असे देशोदेशींचे वकील शिवरायांच्या महालामध्ये प्रवेश करण्यापूर्वी ज्या शंभूराजांशी सल्लामसलत करायचे, त्यांची बुद्धी आणि तडफ पाहून हा तर उद्याचा सवाई शिवाजी आहे अशी मुक्त कंठाने ज्याची जाहीर प्रशंसा व्हायची, तोच आपला पुत्र आपल्या जवळपास असूनही आज परका होतोय. कुणाचे तरी काहीतरी चुकते आहे खास, या जाणिवेने शिवाजीराजे संभ्रमित झाले. ते आवेगाने उठले आणि शंभूराजांना पोटाशी कवटा कवटाळावे या भावनेने पुढे झाले, तर समोर शंभूराजे नव्हते. राजप्रासादातला मधला चौक पार करून ते आणि त्यांच्या पाठोपाठ येसुबाई बाहेर पडत होत्या. दिडमूड झालेले शिवराय संभाजीराजांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे फक्त पाहत राहिले होते.